जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश करण्यासाठी रांगा. मिरज शहरातून जयश्रीताई कुरणे यांचा तर एरंडोली गावातून शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश, समितदादा कदम यांच्या हस्ते प्रवेश संपन्न. SANGLI जिल्ह्यामध्ये जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेशाची शृंखला अशी सुरू असून प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांच्या धडाडीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना पक्षातील शहरी तसेच ग्रामीण भागातील अनेक मातब्बर नेते प्रवेशाच्या वाटेवर आहेत. मिरज शहरातून आज भाजप महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष जयश्रीताई कुरणे यांनी महिला समर्थकांच्या सोबत जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला. तर मिरज पूर्व भागातील एरंडोली गावातून असंख्य कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते प्रवेश पार पाडला. यावेळी माजी नगरसेवक ज्येष्ठ नेते महादेव अण्णा कुरणे, माजी नगरसेवक आनंदा देवमाने, समीर मलगावे, जिल्हा प्रमुख आनंदसागर पुजारी, शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, अनुसूचित जाती जमातीतील जिल्हा अध्यक्ष प्रवीण धेंडे, महेंद्रसिंह शिंदे सरकार, मिरज शहर अध्यक्ष योगेश दरबंदर, शिवलिंग मेंढे, सुशील माळी, विनायक शेरबंदे, कासम मुल्ला, विनायक रुईकर, जयसिंग चव्हाण, सोनी संचालक अमरदादा पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. जनसुराज्य शक्ती पक्षाच्या प्रवेशासाठी रांगा लागलेल्या असून लवकरच आणखी मोठे धमाके पाहायला मिळतील, असे सूचक वक्तव्य समितदादा कदम यांनी केलं आहे.
आज या ठिकाणी आणखीन एक माजी नगरसेविका आणि प्रभाग समिती सभापती आदरणीय जयश्रीताई कुरणे यांचा आज या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये आज प्रवेश झाला. निश्चितच एक चांगल्या पद्धतीचं कार्य, महिलांमधनं एक संघटन असं अतिशय चांगलं कार्य असणाऱ्या या जयश्रीताईंचा आज पक्षात प्रवेश झाल्यामुळं एक वेगळ्या पद्धतीची वेग आणि चालना मिळेल यात निश्चित मला काय शंका वाटत नाही. त्याचबरोबर आमच्या या ठिकाणी अनिताताई कदम या ग्रामीण भागातनं ज्या आमच्या भगिनी आहेत, त्या सातत्यानं कशा पद्धतीनं महिलांच्या माध्यमातून पक्ष संघटना मजबूत केली जाईल याचा प्रयत्न त्यांच्याकडनं सातत्यानं होत आहे. असं जयश्रीताईंच्या साथ मिळाल्यामुळे त्यांनाही शहर आणि ग्रामीणमध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम करण्याची एक हुरूप आणि संधी मिळणार आहे. या सर्वच पदाधिकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांचा पक्षामध्ये इथून पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने कार्य करतील आणि आम्ही सगळेजण त्यांना एक चांगली ताकद देऊ. पक्ष संघटना कशी वाढेल या दृष्टिकोनातून एक चांगला प्रयत्न करू. पक्ष अध्यक्ष आमचे नेते आदरणीय डॉक्टर विनय कोरे सावकार साहेब यांच्या माध्यमातून पक्षाचा लवकरच मेळावा घेऊन सर्वच पदाधिकाऱ्यांचे प्रतीक्षित असं पदवाटप आम्ही सगळं आम्ही करणार आहोत. तेही आम्ही लवकर या बाबतीत नियोजन करून हा विषय संपवणार आहोत. त्यामुळे पक्ष संघटनेला अजून वाटचाल व्यवस्थित चालू आहे आणि एक जोमानं प्रवेशाच्या रांगा चालू आहेत. मी मध्ये सांगितलं की धमाका होणार, देवमाने साहेबांच्या माध्यमातून झाला, आज कुरणे माध्यमातून झाला, अजूनच लवकर काही धमाके अजून होणार आहेत. आपण सगळे बघाल, एक पक्ष संघटनेवर, महायुती सरकारवर विश्वास ठेवून अशा पद्धतीच्या कामामध्ये सगळ्यांनी पक्षात सहभागी झालेले आहेत आणि मला त्या बाबतीत मनापासून आनंद आहे की सर्वच पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी पक्षावरती विश्वास ठेवून एक सर्व महादेवांसारखे ज्येष्ठ मार्गदर्शक अशा सर्वच प्रमुख नेत्यांशी चर्चा करून काही लोकांचा एक चांगला प्रवेश करून एक प्रवेशाची एक सातत्य असणारे हे सातत्य चालू ठेवले. त्यामुळे मी सगळ्यांनाच नवीन आलेल्या पक्षातल्या सर्वच कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना स्वागत करून त्यांना नव्याने जोमानं कामाला लागण्याची त्या ठिकाणी विनंती करतो. त्यामधनं ग्रामीण भागातनं, एरंडोली इतर सर्वच भागातनं त्या ठिकाणी प्रमुख कार्यकर्त्यांचा आज प्रवेश झाला. नक्कीच ग्रामीण भागामध्ये पक्षाची ताकद पूर्ण जोरात चालू आहे. पहिला सर्वप्रथम वड्डीचं सरपंच हा आपल्या पक्षात आले, आदरणीय शिंदे सरकार आणि त्यांचे सर्व सहकारी आज या ठिकाणी आपल्याबरोबर राहिले. त्याचबरोबर हळूहळू ती वेग वाढत गेली आणि ग्रामीण भागातल्या सर्वच कार्यकर्त्यांचा आज प्रवेश पक्षात झाला. आज सर्वच ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांचं मी स्वागत करतो. महादेवांनी सांगितल्यासारखं येणाऱ्या काळात त्यांची पदं देऊन त्यांना जोमानं कार्य करण्याची आम्ही त्या ठिकाणी सगळेजण ताकद देऊ आणि लवकरच पक्षातल्या पदाधिकाऱ्यांचं ग्रामीणची आम्ही बॉडी करू आणि त्यांना वाटप.
Bureau report, SBN Marathi, Miraj.